व्हायरल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुरंदर तालुक्यातील बहुचर्चित विमानतळ प्रकल्पामध्ये संपादित करण्यात येणाऱ्या जमिनीसाठी राज्य शासनाने पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या टप्प्यात पॅकेजबाबत मोठी घोषणा केली आहे. त्यातून राज्य शासनाने विमानतळ प्रकल्प करणारच हे दाखवून दिले आहे. दरम्यान, शासनाने केलेल्या घोषणेनंतर व्यापार, उद्योजक, राजकीय क्षेत्रातून प्रकल्प कधी होणार याबाबत मोठ्या अपेक्षा व्यक्त केल्या जात आहेत. स्थानिक शेतकऱ्यांनी मात्र शासनाच्या निर्णयाच्या विरोधात तीव्र नाराजी दर्शवली आहे. स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध असताना शासनाने मनमानीपणे घेतलेला निर्णय आम्हाला मान्य नाही, प्रकल्पाला विरोध कायम राहणार आहे, अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. पुरंदर तालुक्यातील वनपुरी, उदाचीवाडी, पारगाव, एखतपूर, मुंजवडी, खानवडी, कुंभारवळण अशा या सात गावामध्ये शासनाने विमानतळ प्रकल्प जाहीर केला असून त्यासाठी दोन हजार आठशे बत्तीस हेक्टर जमिनीचे क्षेत्र संपादित करण्यात येणार आहे. जमिनीचे संपादन करण्यासाठी शासनाने अनेक दिवसांपासून तयारी केली आहे. मात्र स्थानिक शेतकऱ्यांनी सुरुवातीपासूनच कडाडून विरोध केला आहे. दरम्यान, अधिवेशन संपण्यास एक दिवस बाकी असतानाच गुरुवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोबदला जाहीर करून विमानतळ प्रकल्पाच्या दिशेने मोठा टप्पा गाठल्याचे बोलले जात आहे. आम्हाला विमानतळ प्रकल्पाला जमीन द्यायचीच नाही, मग मोबदला कुणासाठी जाहीर करत आहेत? एखाद्या प्रकल्पासाठी ठराविक जमीन देण्यास कोणाचीच हरकत नसते. मात्र आमचे संपूर्ण गाव विस्थापित करणार, आम्हाला गावातून बाहेर काढणार, मग प्रकल्प कोणासाठी, असा परखड सवाल आता प्रकल्प बाधित गावातील शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. आम्ही वर्षानुवर्ष कष्ट करून शेतात फळबागा लावल्या, नापीक जमिनी सुपीक केल्या आहेत, असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. विमानतळ प्रकल्प बाधित गावातील शेतकऱ्यांनी ड्रोन सर्वेला देखील विरोध केल्याने पोलिसांनी शेतकऱ्यांवर लाठी हल्ला केला होता. मध्ये अनेक शेतकरी जखमी होऊनही त्यांच्यावरच गुन्हे दाखल केले होते. याबाबत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला होता. पुरंदर विमानतळ प्रकल्पास स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध कायम आहे. त्यांच्या जमिनी सुपीक असून एका वर्षामध्ये दोन ते तीन पिके घेतात. शेतात ऊसासह इतर पिके असल्याने इतर ठिकाणी प्रकल्प करावा अशी सूचना मांडली होती. मात्र शासनाने त्याकडे फारसे गांभीर्याने न घेता प्रकल्पाचा मोबदला जाहीर करून प्रकल्प बाधित शेतकऱ्यांच्या विरोधाला फारसे महत्त्व दिले नसल्याचे दिसून आले आहे. मात्र ज्या जमिनीत आमच्या कित्येक पिढ्या गेल्या त्या जमिनी तुम्ही ताब्यात घेणार असाल तर आमचा या प्रकल्पाला कायमचाच विरोध राहणार आहे, अशा शब्दामध्ये शेतकऱ्यांनी शासनाविरोधात रोष व्यक्त.